नाही तू? हां हां, मी ओळखतो. मी वेडा नाही आहे, नाही वेडा. मला घरचे सगळे.
वेडा झाला तू बोलला होता, नाही भेटलं काय करू?
अरे हुशार तर कधीतरी म्हणत जा. तुम्ही बायका कधी हुशारच म्हणत नाही.
उलटी गाडी चालवली होती का यांनी?
अरे हो, मी
मी माझ्या घरच्यांच्या पुढे नाही जाऊ शकत. माझ्यासाठी माझं म्हणजे बाप पण ते खूप काही
म्हणजे
मान्य आहे मला प्रेम वगैरे होतं, पण मला इज्जत खूप जास्त महत्वाची आहे.
प्रेम करताना कळालं नाही का तुम्हाला?
नाही, जे होईल ते होईल, पण मी नाही करू शकत लग्न. आपल्यापेक्षा आपण बरं झालं तो फसला पप्पा. तो माझ्यासाठी काय काही पण करायला तयार. त्याला सांगितलं पप्पा असं असं बोलले, तो नाही आता कधी काही धिंगाणा वगैरे घालणार, तो काहीच करणार नाही. ठीक आहे, आता तुम्ही म्हणणार तिथं लग्न करायला तयार आहे. माझ्याकडून बी चुकी झाली. कुठं एवढं मोठं पाप फेडू आता मी.